एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे म्हणून जळगावात लाडक्या बहिणींनी महादेवाला साकडं घातलं आहे. पुन्हा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व्हावेत यासाठी लाडक्या बहिणींनी जळगाव शहरातील ईश्वर कॉलनीतील मंदिरात महादेवाला आरती करत साकडं घातलं आहे. यावेळी विशेष म्हणजे मुस्लिम महिलांचीही उपस्थिती असल्याचं पाहायला मिळालं. लाडक्या बहिणींचा लाडक्या भावाने विचार केला, आमच्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली, त्यामुळे आमचा लाडका भाऊ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावा यासाठी देवाला साकडं घातलं, अशी प्रतिक्रिया यावेळी लाडक्या बहिणींनी दिली.
मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींना आपली बहीण म्हटलं आणि त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये एक दिवसा म्हणून ओवाळणी दिली पंधराशे रुपये महिना. त्याच दिवशी ज्या ज्या मंदिरांमध्ये आम्ही त्यांना साकडं घातलं होतं त्याच दिवशी आम्ही म्हटलं होतं की आमचे हे जे मोठे भाऊ आहेत महाराष्ट्राच्या बहिणींचे, पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत. आज अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सगळे तिघ भावांनी मिळून महायुती सरकारला एवढं मोठं यश मिळवून दिलं. त्यात मुख्यमंत्री साहेबांचा खारीचा वाटा होता, पण लाडक्या बहिणी ज्यांच्या बहिणी झाल्या ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. म्हणून आमचे भोळ्या भाबड्या साध्या सरळ बहिणींची एकच अपेक्षा आहे, देवाला साकडं घालताय की आमचा मोठा भाऊ मुख्यमंत्री आहे आणि आमच्या मोठ्या भावाने एकनाथ शिंदे साहेबांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी. ही एक भाबडी भाबडं एक साकडं आम्ही महादेवाला आज घातलेला आहो आणि अल्लालाही घातलेला आहे. आज बहिणीची कोणतीही जात नाही बघितली, सर्व जातीपातीच्या सर्व बहिणी त्यांच्या मोठ्या भावासाठी आज मंदिरात आलेल्या आहेत, हे सांगायला की आमच्या भावाने पुन्हा मुख्यमंत्री व्हावं.